राजस्थानमधील एका रुग्णालयात I C U वॉर्डमध्ये भरती असलेल्या महिला रुग्णांवर बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अलवर जिल्ह्यामधील E S I C medical कॉलेजच्या I C U वॉर्डमध्ये ही घटना घडली आहे. बत्तीस वर्षीय महिलेवर चार जुलैच्या रात्री नर्सिंग स्टाफनं बलात्कार केला. महिला रुग्णाला गुंगीचं औषध देऊन आरोपीनं रुग्णालयात हे भयंकर कृत्य केलं. या प्रकरणी पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार E S I C medical कॉलेजमध्ये ही घटना घडली आहे. या रुग्णालयात I C U वॉर्डमध्ये बत्तीस वर्षीय महिलेवर उपचार सुरू होते. चार जून रोजी एका नर्सिंग स्टाफनं या महिला रुग्णावर बलात्कार केला. आरोपीनं पीडितेला गुंगीचं इंजेक्शन दिलं होतं आणि तिच्या बेडभोवती पडदे लावून हे कृत्य केलं. सकाळी पीडितेच्या नवऱ्याला या घटनेची माहिती मिळाली तर त्यानं मेडिकल कॉलेजच्या कर्मचाऱ्यांना घटनेची माहिती दिली. तेव्हा प्रशासनानं संपूर्ण प्रकरण दाबण्यास सुरुवात केली. मेडिकल कॉलेज प्रशासन हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत होतं, परंतु पीडितेनं एडीएम सिटीला या प्रकरणाची माहिती दिली. एडीएम सिटीनं तात्काळ A M I A police स्टेशनला या प्रकरणात कारवाई करण्याचे निर्देश दिले. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवला आणि पीडितेची वैद्यकीय तपासणी केली. कलम एकशे चौसष्ट अंतर्गत महिलेचा जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी सांगितलं की पीडितेचा व्हिडिओ स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात आलं, ज्यामुळे स्पष्टपणे म्हटलंय की रुग्णालयातील नर्सिंग स्टाफनं तिच्यावर बलात्कार केला आहे. पीडितेने सांगितलं की आरोपीनं प्रथम तिला गुंगीचं इंजेक्शन दिलं, ज्यामुळे ती बेशुद्ध झाली आणि त्यानंतर आरोपीने बलात्कार केला. पोलीस आता या प्रकरणाचा तपास करतायत. रुग्णालयात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली जाते, तसेच आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर असीम दास म्हणाले की या प्रकरणाची माहिती मिळताच या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक पथक तयार करण्यात आलं. ते पथक शनिवारपर्यंत आपला अहवाल सादर करेल. या प्रकरणात जे कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं आश्वासनही डीन यांनी दिलं. या प्रकारामुळे रुग्णालयातील रुग्णांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.